नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवराज्य न्यूज मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत हनुमानगड या ठिकाणी आणि त्यासोबत आपल्यासोबत आहेत Prakash Marawar साहेब आणि एकंदरीत त्यांचे संपूर्ण जे काही शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार आहेत, उमेदवार देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, सर नमस्कार. आणि एकंदरीत आज प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, एकंदरीत आपली कशा प्रकारचा प्रचार चालू आहे, कोणत्या टप्प्यावर प्रचार आहे, काय वाटतं आणि प्रतिसाद कसा मिळतो आपल्याला जनतेकडून?
Nanded शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जवळपास पस्तीस उमेदवार आज सत्ताधाऱ्यांना सळोकी पळ करून सोडत आहेत. स्थानिक अनेक प्रश्न मुद्दे घेऊन आमचे उमेदवार सत्ताधारी शिंदे गट असो, भारतीय जनता पार्टी असो आणि ज्यांनी आम्हाला धोका दिलेला काँग्रेस पक्ष युती करतो करतो म्हणून शेवटच्या क्षणात धोका दिलेला असे निष्क्रिय काँग्रेस असो, यांच्या विरोधात आमचे उमेदवार मोठ्या प्रमाणात प्रचार करून जनतेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कशा प्रकारे काम करते आणि त्यासोबत प्रभागातील समस्या या सत्ताधाऱ्यांनी कशा प्रकारे मांडलेल्या आहेत की त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम आमचे उमेदवार करतात.
अ, नक्कीच एकंदरीत आपण बऱ्याच वार्डामध्ये फिरत देखील असता प्रचाराच्या माध्यमातून. एकंदरीत Nanded चा विकास झालाय का आणि म्हणजे मागील एक मागील एक बऱ्याच टर्म गेल्या अ, महानगरपालिकेच्या, त्यामध्ये विकास झालाय का Nanded आहे तसंच आहे, काय काय वाटतं संदर्भात?
विकासाचं ढोंग चालू आहे. कालच या उत्तर मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी पत्रकार परिषद घेतली की उत्तर मतदारसंघात कोट्यवधी रुपयाचं काम त्यांनी आणलं म्हणून स्वतःचा उदोउदो करत आहे. वास्तविक पाहता जे कामं मंजूर झालेले आहेत ते मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असताना पाडवाडीचं ग्रामीण रुग्णालयाचं भूमिपूजन कोण केलं? आदित्य ठाकरेंनी केलं. हे जे बायपासचे जे मंजुरी झाली कोण केले? उद्धव ठाकरे साहेबांनी केले. जालना Nanded समृद्धी मार्ग कोण मंजुरी दिली? उद्धव ठाकरेंनी दिली. मग आमदार आणि बालाजी कल्याणकरराव म्हणतात की एकनाथ शिंदे साहेबांनी हे सगळं केले. मग एकनाथ शिंदे साहेबांनी जे घोषणा केलेली आहे हा त्याची अंमलबजावणी झाली का? एकनाथ शिंदेनी बाजूलाच आमचे ते जिजाऊ उद्यानाचा पाच कोटीचा प्रशासकीय मान्यता एका मिनिटात दिली. मग जिजाऊ उद्यानासाठी पाच कोटी पाच मिनिटात प्रशासकीय मान्यता देणारे एकनाथ शिंदे साहेबांना आणि त्यांच्या आमदारांना माझं आव्हान आहे की तुम्ही जिजाऊ उद्यानासाठी आतापर्यंत किती कोटी आणला?
एक
पाच कोटी दिलेच की त्यांनी, पाच कोटी दिले ना.
प्रशासकीय मान्यता दिले, पैसे कुठे आहेत?
फंड.
प्रशासकीय मान्यता सत्याचा दुरुपयोग करून कोणी करतात?
काम कसं
वास्तविक जिजाऊ उद्यान कंप्लीट झालेलं आहे. एकनाथ शिंदेनी जेव्हा जिजाऊ उद्यानला पाहत असताना स्वतःचा मोठेपणा विस्तारित करण्यासाठी पाच कोटी जाहीर केले. प्रशासकीय मान्यता एका घंट्यात, मग एका घंट्यात जे माणूस प्रशासकीय मान्यता देते, आज जवळपास दोन वर्ष झाले, पाच कोटी काय नाही, हे आमचा सवाल आहे.
आता झालेलं काम हे कोणत्या पैशात झालेलं?
कोणते ही हे हे जे विकास आहे जिजाऊ उद्यान, ही जिजाऊ उद्यानाला करण्यासाठी गेल्या वीस वर्ष झाले. वीस वर्ष माझ्याकडे पत्र आहे, मी तुम्हाला पत्र दाखवतो.
बरोबर
नगरपालिकेला पत्र दिलेलं आहे. गुत्तेदार याची जमीन आहे, देशमुखची जमीन होती, ओपन स्पेस होता.
अविनाश कदम.
ओपन स्पेस देशमुख बिल्डर हे जे नभांगण जे आहे ना, त्या देशमुख बिल्डरची जमीन होती ओपन स्पेस. तिथं मागणी करणारा Prakash Marawar पहिला उद्यानासाठी नगरपालिकेचं पत्र आहे. तत्कालीन कोण होता तेव्हा आयुक्ताचं, त्यांनी तिथं जिजाऊ उद्यानाला मान्यता दिली. नगरपालिकेने डेव्हलप केलेलं आहे. डेव्हलप करून ते सगळ्या मराठा समाजाने, सामाजिक कार्यकर्त्यांनी यथाशक्ती प्रमाणे किंवा कुठं ते निर्माण केलेलं जिजाऊ उद्यान. जिजाऊ उद्यान बघण्यासाठी आल्यानंतर यांनी हे केलेलं. या हा उत्तर मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेने जाहीर केलेलं एक तर प्रकल्प मला दाखवावा, त्याची अंमलबजावणी झालेली आहे.
बघायला आल्यानंतर जाहीर झालेलं
झालं ते कोणतं? कृषी महाविद्यालय. कृषी महाविद्यालय स्वार्थासाठी आमदारांनी स्वार्थासाठी मंजुरी घेतलेली ब्लॅकमेलिंग करून. तर एकंदरीत Nanded शहरामध्ये सत्ताधाऱ्यांनी विकास कामाचं उदोउदो करून स्वतःचा उदोउदो करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा जे कामं झालेले आहेत त्या कामामध्ये पर्सेंटेज घेतलेले आहे आणि कामाची क्वालिटी थातूर मातूर.
नक्कीच या निवडणुकीमध्ये सध्या आपल्याला कोणत्या पक्षाचं आव्हान असेल असं वाटतं?
आम्हाला आव्हान, शिवसैनिकाला आव्हान पूर्वीपासूनच पेल्याचे आहे. आज आमचं पक्षाची चिन्ह नाही, सत्ता नाही, तरी या Nanded शहरामध्ये पस्तीस आमचे मावळे सत्ताधाऱ्यांना सळकपळ करून सोडत आहेत. त्यामुळं आव्हान पेलण्याची, आव्हान निर्माण करण्याची शिवसैनिकामध्ये ताकद आहे.
आपल्या पक्षाच्या वचननामा काय, जाहीरनामा काय, काय सांगाल?
आमचं वचननामा Nanded शहरामध्ये जाहीरनामा हे आहे की या Nanded च्या सर्वांगीण विकासासाठी, Nanded च्या सत्ताधाऱ्यांना अंकुश ठेवण्यासाठी, Nanded शहरामध्ये दक्षिणेला आणि उत्तरेला दोन नद्या आहेत. दोन नद्या असतानाही Nanded शहराला आठ दिवसातून एकदा पाणी पुरवठा होते. आमचा उद्देश आहे आमचे नगरसेवक दररोज पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न करतील. त्याचसोबत Nanded शहरामध्ये ठिकठिकाणी पडलेले खड्डे, कचऱ्याचं टेंडर, शंभर कोटीचा टेंडर अडीचशे कोटी म्हणजे जवळपास सत्तर लाख रुपये रोज, सत्तर लाख रुपयाचा कचरा रोज महानगरपालिका कुठं उचलते. म्हणजे अशा प्रकारे भ्रष्टाचाराला अंकुश ठेवण्यासाठी शिवसेनेचे मावळे सज्ज आहेत आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी आमचे शिवसैनिक रस्त्यावर आहेत. पाच बैठका घेतल्या, पाच बैठका घेऊन उद्या शेवटचं फॉर्म भरायचा आहे, एबी फॉर्म द्यायचं म्हणलं तरी हो हो म्हणून शेवटच्या दिवशी सकाळी दहा वाजता त्यांनी म्हणले युती होत नाही. म्हणजे आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे ना बाबा तुमच्यासोबत आम्हाला युती करायची नाही. आम्ही सोबळाचा नारा दिला, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी प्रभागामध्ये आम्ही उमेदवार उभा केला असतो, परंतु त्यांचे खासदार त्यांच्या सर्व सिस्टम मध्ये, त्याच्यामध्ये बेटमोगरेकर साहेब होते, त्याच्यामध्ये महेश देशमुख होते, त्याच्यानंतर श्याम धरक होता, त्याच्यानंतर आनंद चव्हाण होते, त्याच्यानंतर मोरे साहेब होते, असे अनेक लोक बैठकीत उपस्थित असताना प्रत्येक प्रभागाने चर्चा झाली. आम्हाला अठरा देतो म्हणले तर अठरावर बी आम्ही समाधान होतो. तर काँग्रेसनं शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलेलं आहे. अशा सोबत आम्ही कसं राहतो?
मग शिवापूरून कसं ऐकलं?
तो स्थानिक प्रश्न आम्हाला काल माहीत झालेला आहे, आम्ही त्याच्याविषयी चौकशी चालू आहे आमची.
आत्ताच्या सभेला कसं बघता? पंकजा मुंडे ताईची सभा झाली.
आता या निवडणुकीमध्ये सगळेच महाराष्ट्राचे नेते येणार आहेत प्रचारासाठी, त्यामुळे हा सभा, ही जे गल्ली गल्लीतली होणारी सभा ही प्रत्येक नेत्याची होणारच आहे. त्यांच्या त्यांच्या पक्षात त्यांनी प्रचार यंत्रणा राबविणारच आहे. आमचेही नेते येणार आहेत.
बरं, Nanded मध्ये आपल्या आपल्या कोणत्या नेत्याची सभा होणार आहे?
मोठ्या नेत्याची.
मोठ्या नेत्याची.
आम्ही उद्धव साहेबांची वेळ मागितलेली, आदित्य साहेबांची वेळ मागितलेली, त्यानंतर आमचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात साहेब, खासदार साहेब आष्टीकर साहेब येणार आहेत. आणि उद्धव साहेबाला आता प्रचंड ताण आहे मुंबईमध्ये, तर आम्हीच थोडं आम्ही हे करतो किंवा आम्हाला मुंबई महत्वाची, आम्ही मागणी केली, पण वेळ भेटला तर शंभर टक्के आम्हाला आणू, नाहीतर आमचे मावळे सज्ज आहेत.